आपण मराठी न्यूज कर्जगी बालिका अत्याचार प्रकरणाची राज्य महिला आयोगाकडून दखल खटला जलदगती न्यायालयात चालवून आरोपीला फाशीच्या शिक्षेसाठी पाठपुरावा करणार महिला आयोग अध्यक्ष रुबाली चाकणकर कर्जगी घटनेचा घेतला आढावा पीडितेच्या कुटुंबाला दिला धीर पीडितेच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्याची ग्वाही जत तालुक्यातील कर्जगी येथील बालिका अत्याचार प्रकरणाचा खटला जलदगती न्यायालयात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा मिळण्यासाठी पाठपुरावा करू पीडितेच्या कुटुंबियांना मनोधैर्य योजना व मुख्यमंत्री सहायता निधीतून आर्थिक मदत देऊ असे प्रतिपादन राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी आज केले कर्जगी येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलीस स्थानक उमदी येथे बैठक घेऊन संपूर्ण घटनेचा आढावा घेतल्यानंतर त्या बोलत होत्या यावेळी आमदार गोपीचंद पडळकर जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालविकास संदीप यादव प्रभारी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सुरेंद्र बेंद्रे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे प्रभारी जिल्हा संरक्षण अधिकारी रोहिणी वाघमारे बालविकास प्रकल्प अधिकारी शकुंतला निकम जिल्हा चाइल्ड लाईन कक्षाच्या समन्वयक आदी उपस्थित होते यावेळी महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर म्हणाल्या कर्जगी येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून हत्या केल्याची घटना अत्यंत निर्दयी माणुसकीला काळीमा फासणारी व वेदनादायी असून या घटनेचा निषेध करते या प्रकरणी अत्यंत कमी कालावधीत पंधरा दिवसात दोषारोपपत्र दाखल केले जाईल असे त्या म्हणाल्या घटनेचा आढावा घेतल्यानंतर श्रीमती चाकणकर यांनी घटनास्थळी भेट दिली तसेच पीडितेच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले व त्यांना धीर दिला स्टेशन जाऊन तक्रार दाखल करावी लागत होती बीएनएस अंतर्गत आता ऑनलाईन पद्धतीने सुद्धा ती महिला स्वतःच्या सुरक्षेसाठी तक्रार दाखल करून मागू शकते सुरू झालेली ही कायदा प्रोसेस केंद्र सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी सुरू करत खऱ्या अर्थान ज्या ज्या कायद्यांमध्ये आतापर्यंत कुठेतरी पळवाटा काढल्या जात होत्या त्या न काढता आरोपीला कायद्याच्या कठोर शिक्षा व्हावी यासाठी हे तीन कायदे राज्यामध्ये लागू केले गेले आणि त्याच्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने जलद गतीने आरोपीला शिक्षा होण्यासाठी मदत होतीये आणि म्हणून मला असं वाटतं कायदा आहे सुव्यवस्था आहे प्रशासन आहे ते त्यांचं काम करते पण या सगळ्या माध्यमातून समाजामध्ये जे आरोपी आहे याला या अगोदर सोळा मध्ये अटक करण्यात आली होती शिक्षा भोगून झाल्यानंतर बाहेर आल्यानंतर या नधरावाने पुन्हा तेच कृत्य केले म्हणजे इतकी विकृत मनोवृत्ती ही समाजामध्ये आहे शेवटी शिक्षा का दिली जाते तर त्या माणसाला त्याच्या कृत्याचा पश्चाताप व्हावा आणि कुठेतरी त्याच्या वागणुकीमध्ये सुधारणा व्हावी म्हणून शिक्षा ही सुनावली जाते पण शिक्षा होऊन सुद्धा परत एकदा असं कृत्य करणारा माणूस हा समाजामध्ये जगण्याच्या राहण्याच्या लायक नाही त्याच्यामुळे राज्य महिला आयोगाच्या वतीनं ही केस फास्ट्रॅक कोर्टामध्ये तर चालेलच पण आरोपीला फाशीची शिक्षापर्यंत घेऊन जाण्यासाठी त्याचा जा पाठपुरावा केला <laughs> जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा